शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्याने दिली आहे. महावितरण कंपनीने पुन्हा ही जमीन खाजगी ठेकेदाराला भाडेपट्ट्याने दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तीमार्फत चौकशी करावी, तसेच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतीला गायरान जमीन परत करा या मागणीसाठी सामाजिक माहिती अधिकार पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड ते सातारा लॉग मार्च बुधवारपासून सुरू केला.
आमचं गाव आमचं शासन, आमचं गाव आमचं शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन, छत्रपती शासन. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती महाराष्ट्र शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा हेतू साध्य करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. या सर्व गा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शिल्लक असलेलं जे गायरान आहे ते गायरान ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सरकारचं नाव लावून त्या ठिकाणी गायरान जमीन ही महावितरण कंपनीला एक रुपया भाडेकट्टा दरानं वार्षिक भाडेपट्ट्याने दिलेली आहे. सदरचा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी गायरान बचाव समितीचे सर्व निमंत्रक सदस्य आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून कराड ते सातारा हा लॉंग मार्च काढत आहेत. आज आम्ही कराड येथील तासोडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा लॉंग मार्च सकाळी दहा वाजता सुरू झालेला आहे. या गायरान वाचवा मोहिमेचा उद्देश एक आहे की ज्या ठिकाणी सरकार सांगत आहे एकीकडे झाडे लावा झाडे जगवा, पाच कोटीची वृक्ष लागवड केली जाते, मात्र गोरेगाव वांगी असेल, राजाचे कुर्ले असेल, शिरसगाव असेल, कुमटे असेल, त्याचबरोबर बाकरवाडी असेल, अशा इतर सर्व गावामध्ये सातारा जिल्ह्यात विशेष करून जे गायरान जमिनीवरती ला हजारो वर्षापूर्वीची जी झाडं आहेत ती शेकडो झाडं जे सी बीच्या साहाय्यानं, कटरच्या साहाय्यानं दुप दिवसभरात क त्यांनी कटिंग केलेले आहेत. आणि एकीकडे वृक्ष लागवड करा म्हणतात, दुसरीकडे वृक्षतोड करतात आणि हे शासनच करतंय. त्यामुळे शासनाचा हा हेतू जो आहे वृक्ष लागवडीचा तो त्यांनी बंद करावा. आणि ज्या गायरान जमिनीवरती हा सौर ऊर्जा प्रकल्प केलेला आहे तो भांडवलदारांसाठी केलेला आहे. हे भांडवलदार सगळे बाहेरच्या राज्यातील आणि देशातील आहेत. सातारा जिल्ह्यातील किंवा त्या गावातील सुशिक्षित बेरोजगाराला जर रोजगार उपलब्ध करावा त्यासाठी गायरान द्यावं अशी इच्छा असताना सुद्धा सरकार गायरान देत नाही. सुशिक्षित बेरोजगाराला त्याच्यापासून हेल्पड जातं. त्याचबरोबर गायरान जमीन जी आहे त्या जमिनीवरती जे गोमाता जे चर रानासाठी वापरली जाते, एकीकडे राज्य सरकारनं राजमातेचा दर्जा गोमातेला दिला आहे, असं असताना सुद्धा गोमातेला चरायला अन्न ठेवलेलं नाही. त्यामुळे गोमाता वाचवण्यासाठी, हे गायरान वाचवण्यासाठी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी हा लॉन्च मार्क काढलेला आहे आणि याला सर्वच निमंत्रक सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच कुमठे संतोष चव्हाण. जो शासनाने गायरान जमी जमिनीवर जे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे हे थांबवावं. जे गायरान जमीन गावच्या विकासासाठी राखीव ठेवलेली आहे, जे गायरान जमीन गायीसाठी व जनावरांसाठी जी राखीव ठेवलेली आहे, पाच टक्क्यापेक्षा गायरान जमीन कमी असताना शासन त्याचा लुबाडण्याचा प्रयत्न जो करत आहे हे करू नये. शासनाने फक्त जे बे बेरोजगार आहेत ग्रामस्थ जे सुशिक्षित त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न त्याच्यात करावा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.